हां, तुम्ही सांगा कसं कसं लिहायला. अय, तू सांग आधी.
चाळीस, पन्नास,
दीक्षा, किती रुपये सत्तर पहिल्याचा सांग गणिताचा.
हा.
साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद,
सत्तर नऊ पैसे.
हां, आणि त्याच्यामध्ये किती दशक होते सत्तर रुपयामध्ये?
शंभर, एकशे दहा, एकशे वीस,
नऊ.
सत्तर रुपयामध्ये दशक.
एकशे
सत्तर मध्ये तीस.
हां हां, गुड.
सात.
तू सांग रे तुझे गणित केलेले इथले वहीवरचे प्रत्येक फटफट वाचून दाखव.
एकशे तीस,
ही सत्तर रुपये नऊ पैसे, सात दशक नऊ पैसे.
हम्म. हां,
ऐंशी रुपये नऊ पैसे, ऐंशी आठ दशक नऊ पैसे.
एकशे तीस,
बरं, थांब थांब. शंभरमध्ये किती दशक होते तर इकडे बघ.
शंभरमध्ये दहा दशक.
गुड. आणि ह्याच्यामध्ये एकशे वीस.
एकशे वीसमध्ये बारा दशक.
हां, गुड. तुझं दाखव रे काय शिवम, तुझ्या वही दाखव. तुझं केलंस का?
हा.
नव्वद रुपयामध्ये किती दशक होते?
नव्वद रुपये मध्ये नव्वद रुपये मध्ये नऊ दशक अस- नऊ दशक असते.
हम्म. हम्म. हां, छान. पुन्हा एकशे दहा रुपयामध्ये किती दशक होते तर?
एकशे दहा मध्ये अकरा दशक असतात.
हां, दशक म्हणजे दहाच्या नोटा असतात, कळालं ना? आपण ते म्हणायचं.
टाकू का दोन?
आता कुणाचं राहिले? हां, सृष्टी, तुमचं सांगा. एकशे सत्तर रुपयामध्ये किती दशक असते तर?
एकशे सत्तर रुपये मध्ये दशक
सत्तर रुपयामध्ये? हां,
सत्तर सत्तर नाही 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 सतरा.
सत हां हां सतरा म्हणजे दहाच्या सात नोट, सतरा नोटा असतात म्हणायचं. दशक फक्त नाव आहे, दहाची नोटा असते, ते फक्त कन्फ्युज नाही. तू सांग, ऐंशी रुपयामध्ये किती दशक असतात?
ऐंशी रुपये,
हम्म.
ऐंशी रुपये मध्ये किती दशक?
हम्म, दशक. हम्म. नको, थांब.
तीन राहिलेत माझ्याकडे हे आणि दोन.
ए, तू सांग, ऐंशी रुपयामध्ये किती दशक असतात?
मी सांगू? आठ.
गुड. कळालं का? लक्ष द्या जरा. हां.
सर, माझं सगळ्याची.